प्रस्थापितांच्या एकाधिकारशाहीला विरोध करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र विकास आघाडीचे मदन कारंडे एक सशक्त सामाजिक पर्याय म्हणून पुढे आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षचिन्हावर ते निवडणूक लढवित आहेत. एक स्वच्छ चारित्र्य, उत्तम उद्योजक, उत्कृष्ट शैक्षणिक कार्य आणि जनसामान्यातील सामान्यांपर्यंत पोहोचलेले आदर्शवत नाव अशी ओळख निर्माण झालेले मदन कारंडे आमदारकीची दुसरी निवडणूक लढवत असून त्यांना जनसामान्यांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार, जयंत पाटील, शिवसेनेचे उद्धव ठाकरे व राष्ट्रीय काँग्रेसच्या नाना पटोले तसेच घटक पक्षांची समर्थ साथ लाभल्याने महाविकास आघाडीतर्फे मदन कारंडे यांचे पारडे या निवडणुकीत वरचढ मानले जात आहे. घराणेशाही व प्रस्थापितांच्या बेलगाम राजकारणाला कंटाळलेली जनता आता परिवर्तनाच्या मार्गावर असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कारंडे यांच्या भेटीगाठी, कॉर्नर सभा यांना मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे. तसेच विरोधकातील नाराज नेते, कार्यकर्ते यांचा वाढता ओघ कारंडे यांच्या बाजूने असल्याने त्यांची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे. या निवडणुकीत रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा लोकप्रिय होत आहे.
प्रस्थापितांच्या एकाधिकारशाहीला विरोध करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र विकास आघाडीचे मदनराव कारंडे एक सशक्त सामाजिक पर्याय म्हणून पुढे आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्षचिन्हावर ते निवडणूक लढवित आहेत. गेल्या तीस वर्षाचा सकारात्मक राजकीय प्रवास ही त्यांची जमेची बाजू आहे. इचलकरंजी परिसराचा अभ्यास, इथले प्रश्न आणि त्यासाठी प्रत्यक्ष कृतीची असणारी गरज याचा आढावा ठेवणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. एक स्वच्छ चरित्र, उत्तम उद्योजक, उत्कृष्ट शैक्षणिक कार्य आणि सामान्यातील सामान्यापर्यंत पोहोचलेले आदर्शवत नाव अशी ओळख निर्माण झालेले मदन कारंडे आमदारकीची दुसऱ्यांदा निवडणूक लढवित असून त्यांना जनसामान्यांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार, जयंतराव पाटील, शिवसेनेचे उद्धव ठाकरे व राष्ट्रीय काँग्रेसचे नाना पटोले तसेच घटक पक्षांची समर्थ साथ लाभल्याने महाविकास आघाडीतर्फे मदन कारंडे यांचे पारडे या निवडणुकीत वरचढ मानले जात आहे. घराणेशाही आणि प्रस्थापितांच्या बेलगाम राजकारणाला कंटाळलेली जनता आता परिवर्तनाच्या मार्गावर असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कारंडे यांच्या भेटीगाठी, कॉर्नर सभा यांना मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. तसेच विरोधकातील नाराज नेते, कार्यकर्ते यांचा वाढता ओघ कारंडे यांच्या बाजूने असल्याने त्यांची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे. या निवडणुकीत रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा लोकप्रिय होत आहे. शरद पवार यांच्या घोरपडे नाट्यगृह चौकात झालेल्या भर पावसातील सभेने तुतारीचा झालेला जयघोष मदन कारंडे यांच्या विजयाचा पूरक असल्याचे मानले जात आहे.
मदन कारंडे यांच्या पाठीशी सागर चाळके, हिंदूराव शेळके, अजितमामा जाधव अशा जुन्या जाणत्या नेत्यांसह संजयदादा कांबळे, राहुल खंजिरे, शशांक बावस्कर, रणजित जाधव, उदय पाटील अशी भक्कम फळी असल्याने गावात वारं फिरल्याची जोरदार चर्चा आहे. ज्यांच्या कॉर्नर सभांना, भेटीगाठींना मिळालेला वाढता प्रतिसाद कारंडेंची ताकद वाढवणार आहे. एकंदरीत मदन कारंडे यांच्या सर्वधर्म समभावाच्या प्रचाराने गती घेतली. इचलकरंजी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी ते एकमेव पर्याय असल्याचे बोलले जात आहे. इचलकरंजीला चोवीस तास पाणी देण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाची गरज असल्याचे मतदारांचे मत आहे. यंत्रमाग व्यवसायातील कारखानदार व कामगार यांच्या प्रश्नांची ते उत्तम पद्धतीने दखल घेतील असा विश्वास व्यक्त होत आहे. कारंडे यांच्या सकारात्मक प्रचारावर मतदारांचा विश्वास बळकट झाल्याचे दिसून येत असून आता मतदारसंघात कारंडे परिवर्तनाची तुतारी वाजवतील अशी चर्चा नागरिकातून शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात होत आहे. बघूया आता निकाल काय लागतो.